हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. Good morning. आत्ता बघा पूजा झाली आहे माझी. हे बघा पूजा झाली आहे माझी करून. आता स्वयंपाक बनवायचा आहे, परंतु हे बघा माझा दिवाच विजतोय म्हणजे अचानक. तर मी तुम्हाला बोलते पुढे, चला भेटू पुढे, कंटिन्यू करा video. Hello friends, good morning. तर मी तुम्हाला आता दाखवलंच आहे की देवपूजा वगैरे झाली. केस आवरलेले नाहीत, लक्ष देऊ नका, मला कंटाळा आलाय यार. हे आता इथं स्वयंपाक बनवायचा आहे मला स्वयंपाक. तर आज बनव नॉनव्हेज नाही आहे, आज आहे गवारीच्या शेंगाची भाजी आणि साधं सिंपल पोळ्या. तर मी आत्ता सध्या तरी एवढंच बनवणार आहे, कारण आज खूप थकल्यासारखं झाले मला. आणि नाश्ता आज काही केलाच नाही, ना बाहेरून मागवला ना घरी केलाय, डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली मी. मला तुम्हाला एक विचारायचं आहे, टेन्शन यायला लागले मला की माझा ना दिवा तीन ते चार दिवसापासून ना दिवाच म्हणजे ही होत आहे, स्थिर होत आहे आपोआप. पूजा केली ना पाच मिनिट पण राहत नाहीये, आपोआप स्थिर होतोय. तर प्लीज मला तुम्ही सांगाल का की असं का होतं? असं पण नाहीये की त्याच्या वातीमध्ये काही प्रॉब्लेम आहे. मी रात्री वात पण म्हणजे वात असते ना ती पण बदलली, परंतु तसंच होत आहे. दिवा आता पण तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, आता विजण्याच्याच ह्याच्यावरती आहे, तो विजतोय. तर हे काही अशुभ वगैरे असतं का किंवा का असं होतं हे पण मला सांगा तुम्ही. तर तो निरंजन जो आहे ना तो मी कधी लावत नाही, तो तुळशीला लावण्यासाठी आहे. आणि मुलीनं त्या दिवशी काय केलं माहितीये का, आल्यानंतर तिनं उशीर झाला मला म्हणून तिनं पूजा केली. तर तो दिवा मी घासून ठेवून बरेच महिने झालं होतं, कारण मी आता तुळशीला जो दिवा लावते ना तो मातीचा दिवा आणलाय मी, कारण हा तिथं पण विजायचा, म्हणून मी काय केलं की तुळशीसाठी मातीचा दिवा आणलाय, तर मी ती लावते आणि हा असाच पडून होता. तर तुम्ही असं म्हणाल की दिवा किती काळा दिसतोय, तर ती तिनं तसाच यूज केलाय. बाकीचे दोन घासलेले दिवे आहेत चकचकीत, परंतु तिनं ती दिवा यूज केला. आता ते आहे लावलाय तर म्हटलं ठीक आहे बघू नंतर घासून टाकू आणि दुसरे लावू, नाहीतर तुम्ही लोक परत काही लोक बोलायला असतात स्वतःच नुसतं हे राहते आणि ते दिवा बघ कसा का आहे. तर माझ्याकडे बोरिंगचं पाणी आहे आणि कॉर्पोरेशनचं बी पाणी येतं, तर ते व्यवस्थित नसतं, त्याच्यामुळं लगेच देव काळे होतात, ते पण सांगते तुम्हाला. तर चला, मला फक्त प्रश्न आहे तुम्हाला की मला तुम्ही सांगा की दिवा का स्थिर होत आहे, आपोआप विजतो का, काहीच कळलं नाही मला. पाच मिनिट पण राहत नाहीये आणि पहिलं असं होतच नव्हतं, अशातच आता तीन दिवसापासून असं होतंय, आज चौथा दिवस आहे. कालच मला कालच्या व्हिडिओमध्ये विचारायचं होतं पण ते राहून गेलं. आज म्हटलं आता पहिलं सकाळी सकाळीच तुमच्याशी गप्पा माराव्या आणि विचारावं. तर चला ही मी तयारी करून घेते भाजीची, कांदा टमाटर वगैरे, आणि मग तुम्हाला बोलते.
फ्रेंड्स, हे बघा, कांदा स्वच्छ साफ करून घ्यायचा आणि कांदा धुवायचा, कारण थोडं थोडं काळा असतं बघा बुरशीसारखं, तर ते गेलं नाही पाहिजे, त्यामुळे कांदा धुवून घ्यायचा. आणि <coughs> टमाटर पण बघा बिया पूर्ण साफ करून घ्यायच्या, टमाटर धुवून कापून घ्यायचा, बूड वगैरे कापायचं आणि ते बिया काढायच्या, कारण ह्या दिवसामध्ये जर तुम्ही ती बिया कधी कधी किडक्या असतात, काळ्या असतात आणि बिया शरीरासाठी चांगल्या नाही आहेत, म्हणून टमाटरमधल्या बिया काढायच्या, म्हणतात स्टोन होतो म्हणून. त्यामुळे मी फार वर्षापासून मला मागे एकदा सांगितलं होतं बघा मी तुम्हाला, मला त्रास होता वेगळाच आणि मला स्टोन आहे म्हणून उपचार दिले होते. तर त्या टायमिंगला मला कुणीतरी सांगितलं होतं, माझ्या फ्रेंडनी सांगितलं होतं की टमाटरमधल्या बिया अजिबात यूज करू नको म्हणून. तर मी तेव्हापासून ते आत्तापर्यंत जवळजवळ चार वर्ष झाले असतील मी टमाटरमधल्या बिया अजिबात यूज करत नाही. तर आणि टमाटर मध्ये ह्या दिवसामध्ये आळ्या असतात बघा तुम्ही, अशा पांढऱ्या आळ्या निघतात, त्यामुळे बाहेर कुठंही काही खायचं जर असेल तर ज्याच्यामध्ये टमाटर आहे त्या गोष्टी खाऊ नका, कारण ते लोक असं घेतात, धुवत सुद्धा नाहीत, असं घेतात आणि चरचर चिरतात, ते किडकं आहे, आळ्या आहे, काही बघत नाही. कोथिंबिरीला सुद्धा ते तसंच करतात. म्हणून जे ह्या दिवसामध्ये टमाटर ज्याच्यामध्ये यूज होतं, कोथिंबीर यूज होते, ते गोष्टी खाऊ नका, जसं की भेळ, सँडविच ह्या गोष्टी खाऊ नये बाहेरच्या. आणि घरी जर केलं तर असं आपण स्व स्वतः सुद्धा बिया वापरू नयेत आणि टमाटर चेक करूनच टाकावा. तर कांदा सुद्धा, लसूण कांदा जर असा काळसर असेल वरतून त्याची साल, तर आपल्या हात सोलताना आपल्या हाताचं त्या लसणाला लागतं, तर लसूण सुद्धा सगळा सोलून झाला की धुवून घ्यायचा, कारण ती काळी बुरशी जी आहे ती आपल्याला हानिकारक आहे. तर चला मी आता तयारी करते. तर हे बघा मी भाजी घातली आहे फोडणी, बघा याच्यामध्ये कांदा, टमाटर, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट असं सगळं त्याच्यामध्ये घालून फोडणी दिली आणि हिरवी मिरचीची ठेचा घातलाय. त्यामुळे त्या दिवशी जी जास्ती बनवलेला फ्रीजला ठेवलाय ना तोच आता मी यूज करते, कारण तिनं सोबत पण घेऊन गेली नाही मुलगी आणि खाल्ला पण नाही, आणि मी एकटी तरी किती खाणार आहे, मुलगा खात नाही, त्यामुळे त्याची भाजी बनवली आहे मी. काल पण कुठली हा भोपळ्याची भाजी बनवली होती त्याला हिरवी मिरचीवाली, आज आता संपलाय, ह्याला आहे तेवढे वापरले. तर तुम्हाला असं वाटेल की गवारला कुठं कांदा टमाटर पण मी वापरते आणि कढीपत्ता तर मी घालतेच घालते, कारण मला कढीपत्त्यावालं चिकन सुद्धा मी तुम्हाला दाखवलं ना की चिकनला सुद्धा मी कढीपत्ता वापरते आणि मलाही स्वतःला आवडतं आणि मुलंही खातात. फक्त माझा मुलगा आता अलीकडे नाटकं करायला लागलाय, कढीपत्ता साईडला काढतो.
तर मग मी पण काय करत असते, मी पण त्याची आई आहे, तो तसा करतो म्हणून ना मी ही जी पेस्ट बनवून ठेवते ना अद्रक लसूणची, त्या पेस्टमध्ये मी कढीपत्ता टाकते एवढा, मग तर कसा काढेल बरोबर की नाही. फोडणी घातलेला कढीपत्ता तो बाहेर काढतो, परंतु जे पेस्ट करून टाकलेला असतो तो कढीपत्ता त्याला पत्ता सुद्धा लागत नाही. कसा का होईना त्याच्या पोटात जाणं महत्वाचं आहे, कारण कढीपत्ता खूप छान आहे शरीर. तर हे बघा फ्रेंड्स, पोळ्या पण बनवून झाल्या. आता हे थंड होण्यासाठी मी प्लेटमध्ये काढलं. थंड झाले की टोपल्यात ठेवून द्यायचे, कारण टोपल्यामध्ये मी सिल्वर पेपर लावलेला असतो ना, तर त्याच्याने घाम हे सुटतो, म्हणून मी अशा ठेवल्यात. तर आता ह्याच्यातून काढून ठेवते. पोळ्या झाल्या, भाजी बनवून झाली, धने शेकून झाल्यात. मी धना पावडर घरीच बनवते, जसं की मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता ही मिक्स चार वस्तूंची मिक्स जसं बनवते ना पेस्ट, तसं मी हे बघा धनेसुद्धा, हे बघा धने, हे धनेसुद्धा मी घरीच पावडर बनवते. कारण असं तुम्हाला खोटं वाटायला नको की हिला कुठला वेळ आणि कुठं घर करत असन, विकत आणत असेल, असं नाही आहे. मला जेवढा वेळ असतो आणि मला जेवढं घरी काही करता येतं मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करते, कारण मला जास्ती करून घरचे पदार्थ जास्ती आवडतात, म्हणजे जे आपण बनवू शकतो किंवा काय. आणि मी पहिलं पण तुम्हाला सांगितलं, मला जास्ती घरातलंच गोष्टी आवडतात. आणि राहिला प्रश्न आज एवढं साधं जेवण, तर हो साधं जेवण आहे, कारण मुलाला म्हटलं होतं नॉनव्हेज वगैरे काय आणायचं का, तर तो नको म्हटला, तो नको म्हटला तर मग मी पण सोडून दिलं. आत्ता तर झाले, बघू संध्याकाळचं संध्याकाळी नाश्ता केलेला नाही आहे. आता मी काहीतरी साडेबारा वाजून गेलेले आहेत, कदाचित साडेबारा एक झाली असेल. आता मी पहिले जेवण करणार, नंतर भांडे घासणार, परत हे तोपर्यंत गॅस थंड होतो, मग गॅस क्लीन करायचा आणि धने निवडायचे आणि पावडर बनवून ठेवायची. कपडे धुवायचे आहेत, पण गॅलरीमध्ये पहिलेच दोन दिवसाचे कपडे सुकलेले नाही आहेत. मशीनला स्पिन करून सुद्धा बघा, ड्राय करून सुद्धा कपडे सुकत नाही आहेत, असं वातावरण आहे इकडे. अजिबात गॅलरीत कसलंही ऊन नाही. गॅलरीत म्हणण्यापेक्षा ना बाहेर सूर्यच उगवलेला दिसत नाहीये तीन दिवसापासून, त्यामुळे असं वातावरण आहे. तर कपडे सुकत नाहीयेत आणि कपडे बाकीचे कपडे भरपूर आहेत, पण इनर वगैरे ह्या किती कमी, माझ्याकडे तीनच सेट आहेत, मग काय करणार, जे असेल ते असेल. तर असं आज बहुतेक कपडे संध्याकाळी मी धुईल, कारण ना आता हे कपडे सुकलेले पाहिजे तेव्हा मी ती काढून आणन आणि दुसरे ते त्या जागेवरती सुकायला टाकल. स्टँडमध्ये आणून ठेवता येत नाही, जागा कंजेस्टेड आहे, तुम्हाला पण माहिती आहे. हॉलमध्ये जर ठेवलं तर फिरताच येत नाही, बेडमध्ये जागाच नाही, ठेवणार कुठे. फॅनच्या हवेने थोडेफार सुकतात कपडे. आता पर्याय एकच आहे माझ्याकडे, आजचे कपडे संध्याकाळी लेट धुणे आणि उद्या जर धुतले ना तर दोन दिवसाचे कपडे गॅलरी फुल भरेल आणि परत ते सुकणार नाहीत, सगळं ते होऊन जाईल, म्हणून आज कपडे लेट आहेत. परंतु आत्ता तरी माझा स्वयंपाक झालेला आहे, मी पहिले जेवण करून घेते आणि नंतर बाकीचं काम आवरते. तर असं सगळं आहे. आणि मी तारक मंत्र लावलेलं होतं, तारक मंत्र झालेलं आहे. तर मी तारक मंत्र आणि स्वयंपाक बनवताना अन्नपूर्णा मातेचं मंत्र असतं तर ते एक लावत असते स्वयंपाक बनवताना. तर आज काही तारक मंत्र संपलेलं नव्हतं, त्यामुळे मी मध्येच बंद नाही केलं, दुसरं नाही लावलं. तर आजचा स्वयंपाक असाच झालेला आहे. तर असो, जेवढं जमतंय जेवढं माहिती आहे तेवढं मी करते, परंतु प्लीज मला तुम्ही सगळ्यांनी माहिती द्या की ते दिवा जे ही होत आहे आणि पहिला कधीच झालं नव्हतं, अशात होत आहे तीन दिवसापासून, आज चौथा दिवस आहे. तर त्या दिव्याबद्दल जर कुणाला काही माहिती असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा, पण पॉझिटिव्ह कमेंट्स करा बरं का, प्लीज निगेटिव्ह करू नका की जेणेकरून मी अजून जास्त विचार करेन त्या गोष्टीसाठी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye. Hello friends, हे बघा मी तुम्हाला सांगितलं ना कापूर कशामध्ये जाळते, तर हा लॅम्प विथ कापूर जाळण्याची मशीन आहे आणि हा आहे आपला कापूर. हे बघा, तर आता कापूर टाकते मी त्याच्यामध्ये आणि खूप मस्त असा आणि सुंदर असा वास सुटतो. हे बघा कापूर टाकले का नाही. आणि हे कापूर जाळल्याच्या नंतर इथं जे बटन आहे हे बटन हे बटन ऑफ करायचं आणि फक्त लॅम्प चालू राहतो. तर हे असं आहे, रात्रीचं खूप सुंदर वाटतो. तर ही मी मिशोवरून ऑर्डर केलेलं आहे, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर लिंक मागितली तर मी नक्कीच देईल. तर असा आहे हा मशन आहे आणि लॅम्प दोन्हीही. तर चला आता मी कापूर जाळलेला आहे आणि दिवाबत्ती करायची आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा, किती सुंदर दिसते. आणि इथं कपल आहे बघा छानपैकी असं झाडाखाली उभा दिसलं.